नमस्कार बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया एक धक्कादायक बातमी लातूर येथून भर दुपारी तरुणास अमानुष मारहाण वाढत्या दिवसापासून बीड चर्चेचं केंद्रस्थान बनले आहे मात्र लातूर शहरातही कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे शहरासह जिल्ह्यात मारहाणीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे मंगळवारी समोर आलेला एक प्रकार सर्वांना हादरून टाकणारा आहे अंबेजोगाई रोडवरील एका बारमधील भांडण रस्त्यावर आले आणि पाच जणांनी एका तरुणास नग्न करून बेदम मारहाण केली बारमधील दोन्ही कडातील वाद विकोपाला गेल्याने सांगितले जात आहे अंबाजोगाई रोडवरील काही तरुण हे एका बारमध्ये बसले होते मंगळवारी दुपारी चारच्या दरम्यान त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला अवघ्या काही वेळातच बारमध्ये सुरू झालेला हा वाद मुख्य रस्त्यावर आला यावेळी पाच ते सात जण एकाच तरुणाला बेल्टने मारहाण करीत होते तर जखमी तरुण हा बेशुद्ध अवस्थेत होता सदरील तरुणाला त्याला नग्न करून रस्त्यावर फरफडत नेल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे हा थरार वीस ते पंचवीस मिनिटे सुरू होता मात्र ज्या पद्धतीने पाच ते सहा जण मारित होते त्यामुळे कोणी भांडण सोडण्यासाठी धासले नाही आरोपी ऋषिके संजय सोनटके बालाजी राजेंद्र जगताप अजिंक्य निळकंठ मुळे तसेच अक्षय माधवराव कांबळे अशी मारहाण करणाऱ्यांची नावे आहेत काही जण हे फरार आहेत काही दिवसांपूर्वी एक मजुराला गुत्तेदाराकडून खोऱ्याने मारण्यात आले होते मारहाणीत त्याचा मृत्यू झाला होता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर ही घटना ताजी असताना शांत लातोरात अशांत करणारा दुसरा व्हिडिओ व्हायरल झाला आहे जखमी तरुणांची नाव अशोक हितोळे असून तो आरोपी सोबत बार मध्ये बसल्या असल्याची चर्चा या ठिकाणी रंगली सदरील बार मध्ये पत्ते खेळत असल्याची चर्चा सुद्धा या ठिकाणी रंगू लागली आहे घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले दुचाकीवरून पसार झालेल्या आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना झाली असून गंभीर जखमी झालेल्या अशोक वर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत पोलिसांच्या कार्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत सातत्याने लातूर शहरात वाढत्या घटना या ठिकाणी जनतेमध्ये भीती निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे